Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. आज आपण पाहणार आहोत एक खूपच सुंदर हेवी ट्रॅडिशनल चोकर नेकलेस, जो साडीवर घातला की पूर्ण रॉयल आणि ब्रायडल लुक देतो. जर तुम्हाला साडीवर परफेक्ट ज्वेलरी कशी सिलेक्ट करायची हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण या चोकरकडे नीट लक्ष देऊया. हा आहे traditional gold finishing choker necklace. पूर्ण हाताने केलेलं डिझाईन, फुलांचं मोटिव्ह, बारीक कोरीव काम, खाली सुंदर घुंगरू वर्क, ज्यामुळे नेकलेसला प्रीमियम लुक येतो. यामध्ये तुम्हाला दिसत आहेत ग्रीन स्टोन्स, रेड कुंदन स्टोन्स, जे साडीवर खूपच सुंदर कॉन्ट्रास्ट देतात. या चोकरसोबत मिळणार मॅचिंग इयरिंग्स, लांबी परफेक्ट, जड पण घालताना हलके. लग्न, सण, कार्यक्रमासाठी बेस्ट. हा पूर्ण सेट घातला की वेगळी ज्वेलरी घ्यायची गरजच नाही. आता स्क्रीनवर तुम्ही पाहत आहात, ही लेडी पैठणी साडी नेसलेली आहे आणि हा चोकर घातल्यानंतर लुक कसा बदलतो बघा. साडी साधी पण ज्वेलरीमुळे रॉयल लुक. गळा पूर्णपणे भरलेला दिसतो. फोटो आणि व्हिडिओमध्ये खूपच शायनिंग. हा चोकर खास करून पैठणी, कांजीवरम, बनारसी, वेडिंग सिल्क साडीसाठी परफेक्ट आहे. या चोकरची क्वालिटी खूपच जबरदस्त आहे. मजबूत लॉक, स्किन फ्रेंडली, दीर्घकाळ टिकणारा गोल्ड फिनिशिंग. फोटो, व्हिडिओ शूटसाठी परफेक्ट. तुम्ही तासन तास घातला तरी गळ्याला त्रास होत नाही. जर तुम्हालाही हा चोकर हवा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा किंवा कमेंटमध्ये चोकर असा मेसेज टाका. लवकर ऑर्डर करा, कारण स्टॉक लिमिटेड आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आणखी सुंदर ज्वेलरी कलेक्शनसह. धन्यवाद.